नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सोया चिली कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सोया चिली बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्राम सोयाबीन घेतली आहे. आता चिलीसाठी आपल्याला सोयाबीन मोठी वापरायची आहे, छोटी वापरायची नाही आहे. आता गॅसवर एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन घालायची आहे. आता मध्यम आचेवर सोयाबीनला एक चांगली उकळी घेऊया. सोयाबीनला बघा चांगली उकळी आली आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हिला झाऱ्याने गाळून दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता बाकीची सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे गाळून दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. थंड म्हणजे अगदी फ्रीजमधलं नाही, असं साधं पाणी घालायचं आहे आणि हिला पाच मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटांनी बघा ही पाण्यामध्ये चांगली थंड झाली आहे. आता आपल्याला हिला पाण्यातनं बाहेर काढायचं आहे आणि घट्ट पिळून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे बाकीची सोयाबीन सगळी घट्ट पिळून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाव चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. एक चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि एक चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला तीन चमचे मैदा आणि तीन चमचे मक्याचं पीठ घालायचं आहे. आता तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही मैदा आणि मक्याचं पीठ घालायच्या आधी सोयाबीन मसाल्यांमध्ये पंधरा ते वीस मिनिट मुरवून घेऊ शकता. आता मला हे लगेचच बनवायचं आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये लगेचच मैदा आणि मक्याचं पीठ घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता दुसरीकडे बघा गॅसवर मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक करून सोयाबीन घालून घ्यायची आहे. आता कढई छोटी आहे म्हणून मी दोन ते तीन भागामध्ये ही सोयाबीन तळून घेणार आहे. आता पाच ते सहा सेकंदातच आपल्याला ही सोयाबीन अलटीपलटी करून घ्यायची आहे आणि एक ते दोन मिनिट मध्यम आचेवर तळून घेऊया. एक दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे आपली सोयाबीन मस्त तळून झाली आहे. आता ह्याच्यातलं तेल संपूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि हिला काढून घ्यायची आहे. आता सोयाबीन जास्त वेळ तळत बसायचं नाही आहे, नाहीतर ती चिवट होते, म्हणून अगदी दोन ते तीन मिनिटात काढून घ्यायची आहे. आता उरलेली सगळी सोयाबीन अशाच प्रकारे तळून घेऊया.
इथे मी सगळी सोयाबीन तळून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता वरून मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. सोयाबीनसुद्धा तळून झाली आहे. आता आपण चिली बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एका तव्यामध्ये मी तीन पळी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे बारीक चिरलेली लसूण घालायची आहे. एक मोठा चमचा बारीक चिरलेलं आलं घालायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात मध्ये चीर देऊन त्या घातल्या. आता मिरची आलं लसूण थोडी परतून घेऊया. आता हे चांगलं परतून झालं आहे. आता इथे मी एक मोठा कांदा घेतला, त्याचे असे चौकोनी तुकडे केले, ते ह्याच्यामध्ये घातले. दोन शिमला मिरची घेतल्यात, त्याचेसुद्धा चौकोनी तुकडे करून घेतले, तीसुद्धा ह्याच्यामध्ये घातली. एक छोटा आपल्याला पातीचा कांदा घ्यायचा आहे बारीक चिरून, तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या भाज्यांपुरतंच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मोठ्या आचेवर एक मिनिटभर ह्यांना चांगलं परतून घेऊया. आता मोठ्या आचेवर एक मिनिटभर मी मिरची आणि कांदा चांगला परतून घेतला. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे रेड चिली सॉस, दोन चमचे सोया सॉस, दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचे आहे. आता परत आपल्याला गॅसची आच मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता सॉस घातल्यानंतर मी ह्यांना अर्धा मिनिट चांगलं परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी अर्धा कप फक्त पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आणि बघा पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालायचं आहे. आता एका वाटीमध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. आता हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात गाठी ठेवायच्या नाही आहेत. आता हे मिक्स केलेलं कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्ध्या मिनिटातच बघा हे चांगलं घट्ट झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तळून घेतलेली सोयाबीन घालायची आहे. सोयाबीन घातल्यानंतर मोठ्या आचेवरच आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवर एक मिनिटभर मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला थोडी बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. इथे बघा घरच्या घरी हॉटेलमध्ये मिळते तशी सोया चिली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. मला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.